इतांश कुठे चालला तू? कुठे चालला? स्वामी समर्थाला चालला तू? स्वामी भक्त हो, आज आहे गुरुवार, श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आज आणि त्यानिमित्त आज आम्ही आलो आहेत आम्रवृक्ष मठामध्ये. हां हां स्वामींचे दर्शन घेऊन आम्ही लगेच निघणार होतो, कारण आत्ता वाजले होते साडेपाच आणि सात वाजता आरती होती स्वामींची. पण म्हटलं आता दर्शन घेऊन लगेच निघता येईल, पण पुढे गेल्यानंतर कळलं की स्वामींच्या आरतीची तयारी चालू आहे, त्यामुळे स्वामींना आतमध्ये आवरत होते आणि ते पडदा लावला होता, त्याच्यामुळे स्वामींचं तोंडसुद्धा दिसत नव्हतं आणि तसं पण निघू वाटत नव्हतं, कारण स्वामींचं तोंडच दिसत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं तसंच नको जायला, दर्शन घेऊनच जाऊयात म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो. पण थोड्या वेळाचे सव्वा सात झाले आणि आता म्हटलं आता आरती होईलच, मग म्हटलं आरती घेऊनच जाऊयात म्हणून मग आम्ही थांबलो तिथे.
सुरुवात करायची आहे. सर्वांचा आवाज आला पाहिजे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी
समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ,
समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री समर्थ,
श्री
स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ.
स्वामी जनार्दन एकनाथ कल्पितात केले तुम्ही जना, नवनारायण सनाथ करुणी पंचनिर्मिया तुम्ही जना, मच्छिंद्रार्यति ब्रह्मानंदी डोल रे, ब्रह्मानंदी डोल रे, ब्रह्मानंदी डोल रे, ब्रह्मानंदी डोल रे, स्वामी स्वामी बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे, स्वामी स्वामी बोल रे, ब्रह्मानंदी डोल रे, स्वामी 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 समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराजांची आरती झाल्यानंतर तिथे महाप्रसाद होता आणि महाप्रसाद घेतल्यानंतर मग आम्ही घरी गेलो.